राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपयांचा दर मिळतोय. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण झालेली असून सध्या कांद्याला सरासरी 850 ते 1200 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, चांदवड असेल, कळवण असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या वरती पाहिजे असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 2200 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक झाली बघा 3169 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 150 रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपल्याला पाहायची असेल तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. कमीत कमी आवक या ठिकाणी झाली आहे 270 क्विंटल आणि दर मिळतो या ठिकाणी 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा 10,644 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय कांद्याला पुणे बाजार समितीमध्ये 400 रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये सुद्धा आवक झाली आहे 10,417 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला नंबर 1च्या कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर अहिल्यानगर, आवक झाली बघा 6375 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 200 रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कळवण नाशिक, आवक झाली बघा 8100 क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 400 रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 12,600 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय मित्रांनो या ठिकाणी 400 रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी चांदवड. चांदवड बाजार समितीमध्ये आवक फारच कमी आहे, 7000 क्विंटल आवक झाली आहे फक्त. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 1386 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव. कमीत कमी आवक झाली आहे इथं 6588 क्विंटल आणि कमीचा दर मिळतो या ठिकाणी 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 1515 रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे कमाल आणि किमान बाजारभाव होते.